पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा,
सव्वा बारा, तेरा, सव्वा तेरा, चौदाशे,
चौदा
चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पावणे पंधराशे रुपये, पंधराशे
साडे
पंधराशे रुपये.
रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा,
माले मायाला
सतराशे, सव्वा
पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये करे हाडे पाटील.
हम्म या पंधरा पंधरा
हा पंधराशे, सोळाशे, सतराशे, सव्वा सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये कर का तीन वार मांड बावीसशे रुपये, दोनशे, अडीचशे, तीनशे फुली, दोनशे, तीनशे, चारशे, लावून पटापट फोडायचं रे. तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, सव्वा आठशे, नऊशे, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार, पंचवीस, पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये कर रे.
आठशे, हजार, पंचवीस, अकराशे, बाराशे, साडे तेरा, चौदाशे, चौदा,
दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये फुली. हा बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार.
पंधराशे, सतरा, दोन हजार. पडा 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 पड पड ना कोणी.
गुडियर काय अडचण होती रे?
हा बघा
बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
बरं झालं माल खाली पडला.
काय भानगड आहे?
बाराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, सव्वा चौदा, साडे चौदा, मला काय भानगडी.
बाराशे, चौदा, वड पड रे.
बारा, सव्वा बारा, तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा,
तेरा, चौदा, सव्वा, पंधराशे,
पंधराशे.
पावणे पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा,
सव्वा,
जॅकी अँड कंपनी
सतराशे,
सतराशे रुपये द्या जॅकेट.
सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, हजार अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये.
हजार, बारा, तेरा, चौदा, सव्वा,
पंधराशे रुपये करा दे. हा. माल बघा दोन हजार.
एकच नंबर आहे.
सुपर माल आहे.
दोन हजार एकवीस.
हे दोन हजार म्हणते. कांदे पान मग बोला.
कांदे जोड असलं तर मग कांद्यावाला आहे इथं एकवीसशे रुपये,
हे कोण आहे? बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार
कांदेवाले मामा
एकवीस रुपये,
पंचवीस, दोन हजार पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस,
साडे एकवीस.
बावीस
बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पन्नास,
पंचवीसशे पंचवीस पंचवीसशे
चोवीसशे.
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये करे. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये करे. हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये.
चांगलं आहे.
बाराशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पंचवीस, सत्तावीसशे रुपये, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये, साडे एकवीसशे, पावणे बावीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये आहे, दोनशे तीनशे रुपये फुली.
साडे चोवीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे पन्नास सव्वीसशे पंचवीस पन्नास सत्तावीसशे रुपये. चांगल्या गोळ्या. बावीसशे
घोटाळा लागला, सर्व बंद
हा
बाराशे, तेराशे,
झाले.
दोन हजार
चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे,
हा,
दोन हजार.
अठराशे, एकोणीसशे, दोन हजार. मागे सारखं बरं तुम्ही. अरे हे खालचं
खालचं पाहून द्या. हा,
इकडे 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 तिकडे.
काय आहे? आहे खालचं काय आहे? एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, सव्वा चोवीसशे, साडे चोवीसशे, पावणे पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तीनशे, चारशे, पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, एकोणीसशे रुपये.
एकवीस रुपये, पंचवीसशे,
इतके लांबून नाही एकदा.
हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार बोलायचं का?
पंधराशे सोळा सतरा दोन हजार
दोन हजार रुपये कर रे. हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे रुपये कर रे.
माल आहे सुपर. हा दोन हजार
दोन हजार पंचवीस. हे बाई, असे हे थांबा, थांबा. हे कोण आहे? कोण? सव्वा एकवीसशे खुशाल घाल रे.
साडे एकवीस बावीसशे चोवीसशे पंचवीस पंचवीस सव्वा सव्वीस सव्वीस सव्वा
बावीसशे, तेवीसशे, सव्वा तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, सत्तावीसशे रुपये मामा कर रे. बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये कर रे.
हजार
हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधराशे, सतराशे रुपये झाले गुणी. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस, पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, बावीसशे, तेवीसशे रुपये कर रे.
पंधरा अठरा अठरा दोन हजार दोन हजार एकवीसशे साडे पुढे बघ, हे बघा मोठं.
पवित्र करू.
ऐक ना.
आता हे आहे मा मांडा अकराशे रुपये. चला, हा, चला.
अकराशे रुपये यांचे.
हा पंचवीसशे रुपये.
यांचा चष्मा काढून घ्या,
हो, आता अकराशे कुठं, पंचवीसशे कुठं, बस सव्वीसशे रुपये.
यांचा चष्मा काढून घ्या. बाराशे, तेराशे, पंधराशे, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, पंचवीस, पंधरा.
चला, सव्वीसशे झाले.
खाडी पाटील बोलायचं का?
हा
दोन हजार, एकवीसशे, सव्वा एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस,
तेवीस
तेवीस,
चोवीस, चोवीस झाले आमचे.
चोवीसशे, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा
सव्वा पंचवीस
आम्ही आधीच सव्वीस मानलेलं होतं.
पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये.
सव्वीस सव्वा सत्तावीस सव्वा अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये.
अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, चौदा, सव्वा चौदा, पंधराशे रुपये कर रे.
तेरा पंधराशे
बाराशे, तेराशे, चौदाशे, दोन हजार, पंचवीस, पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे रुपये.
पंधराशे साडे नंबर एक मार याडी हा.
आणि खाली चांगलं निघलं तर मांडा तेवीसशे, चला पुढं.
तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये करे.
चोवीसशे.
हजार, अकरा, बारा, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सव्वा सोळा, साडे सोळा,
बाबा बाराशे.
सतराशे.
पावणे सतरा, सतरा. अरे गुलाबजाम आहे सतरा, सव्वा सतरा, अठरा, अठराशे रुपये करे.
हा, भारी आहे राव, खरं आहे.
पंधरा, सोळा,
पंधराशे.
आपले काय सव्वा पावणे सव्वा
सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीस, सव्वा एकोणीस,
एकोणीस.
दोन हजार
दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, एकवीसशे, सव्वा एकवीस, बावीसशे, सव्वा बावीसशे,
एकवीसशे साडे
तेवीसशे.
तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये करे जाकीर अँड कंपनी.
चोवीसशे.